नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये शिल्लक राहिलेल्या भाकरीपासून मसाला भाकरी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला मसाला भाकरी म्हणतात, काही ठिकाणी याला भाकरींचे पोहे म्हणतात, काही ठिकाणी याला भाकरींचा चिवडा देखील म्हणून ओळखले जाते. पण आमच्याकडे याला भाकरींचे तुकडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा, पण खरंच खायला खूप छान लागतात बरं का. चला मग सुरू करूया. आता सकाळची भाकरी शिल्लक राहिलेली होती, एकपेक्षा थोडीशी जास्त होती. आता ही जर भाजीवर खायला गेली ना, थोडी कडक असल्यामुळे खाऊ वाटत नाही, मग ती वेस्ट न घालवता जर त्याचे तुकडे बनवले ना, खरंच खायला खूप छान लागतात. मग म्हटलं चला याचे तुकडेच बनवून घेऊया. तर आता याच्या मोठ्या आकारामध्ये मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हटलं आता तुकडे बनवणारच आहेत तर चला तुमच्यावर सुद्धा शेअर करून घेऊया. अशा मोठ्या आकारामध्ये याचे मी तुकडे केलेले आहेत, कारण आपल्याला हे मिक्सरला फिरवायचे आहेत. आता तुम्हाला जेवढे तुकडे बनवायचे आहेत किंवा जेवढी तुमच्याकडे भाकरी आहे तेवढी भाकरी घेतली तरी चालेल. अशा प्रकारे तुकडे केल्यानंतर एक मिक्सर जार घ्यायचा, त्याच्यात मावेल एवढे तुकडे हे टाकून घ्यायचे. जर तुमचे तुकड्याचे प्रमाण जास्त असेल तर तुम्ही 2 राऊंडमध्ये याला बारीक करून घेऊ शकता. आता छान झाकण लावून मिक्सरला छान याला फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते की आपल्याला कितपर्यंत तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत, जसे मी तुम्हाला इथे दाखवले आहे तसे. आता हे तुकडे याच्यामध्ये काढून झाल्यानंतर साईडला ठेवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी काय काय लागणार आहे तर इथे बारीक कट केलेला मोठा कांदा, 10-12 कढीपत्त्याची पानं, 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. आता इथे तेलाचे प्रमाण थोडे जास्त ठेवणार आहे, कारण भाकरी आपली ड्राय असते त्यामुळे तेलाचे प्रमाण थोडे जास्त लागते. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालून घ्यायचा. लसणाचा छान असा कलर बदलला की याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडून द्यायचा. तडतडल्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर आपल्याला अगदी 3 ते 4 मिनटं छान असा कांदा परतायचा आहे. आता कांदा परतताना एक गोष्ट लक्षात राहू द्या, कांदा जास्त परतू नका. जास्त जर परतला गेला ना तर त्याचा कडवट जो पणा असतो ना तो आपल्या या पोह्याला किंवा या तुकड्यांना लागू शकतो. त्यामुळं एकसारखा हलवत छान अगदी 2 ते 3 मिनटं परतला तरी देखील चालेल. छान असा कांदा परतला आहे. मगाशी माझे सांगायचे राहून गेले, इथे शेंगदाणेसुद्धा आपण घालणार आहोत. शेंगदाण्यामुळे ना ह्याला चव खरंच खूप छान येते बरं का. जर आता इथे तुम्हाला शेंगदाणे घालायचे नसेल तर भाजलेले शेंगदाणे जरा ओबडधोबड कुटून त्याचा कुट्टा जरी घातला ना तरीसुद्धा हे तुकडे खायला खरंच खूप छान लागतात. एकदा ट्राय करून तुम्हीसुद्धा नक्की बघा. आता इथे बऱ्यापैकी छान असा आपला कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. साधारण 1 चमचा एवढी मी इथे हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर ना छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याच चमच्याने मी इथे 1 चमचा हळद घातली होती. आता याच्यामध्ये आपल्याला तुकडे घालायचे आहेत. हे तुकडे घातल्यानंतर ना छान एकदा व्यवस्थित आपल्या या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आता इथे ना मिर्च पावडर घालायची नसेल तर तुम्ही काय करा, जेव्हा फोडणी करताना त्याच्यामध्ये एकदम बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली तरी चालेल. आता 1 चमचा इथे मी मीठ घातलेले आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी चटणी घालणार आहे, म्हणजेच लाल चटणी आहे, तिखट आहे. जर आता तुम्हाला इथे चटणीचा वापर करायचा नसेल तर जसं मी मगाशी सांगितलं तसं फोडणीमध्ये बारीक चिरलेली तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. छान असं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर काय करायचं, इथं पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे. म्हणजे कसं होतं, पाण्याचा शिंतोडा मारला ना, हे जे तुकडे आहेत ना हे जरा थोडेसे मऊ पडतात आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतात. मग आता काय करायचं, ह्याला झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. अगदी बारीक गॅसवरती छान वाफ झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर याच्यावरती टाकायची. परफेक्ट असे हे तुकडे बनवून खायला तयार झालेले आहेत. एकदम चटपटीत खायला लागतात बरं का, खायला खरंच आवडतात. ही तुकडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा असेसुद्धा खाऊ शकता. आता इथे गॅस बंद करायचा आणि सर्व करायचे. आता हे तुम्हाला तुकडे कसे वाटले मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हां, तुमच्याकडे याला मसाला भाकरी म्हणतात किंवा मसाला तुकडे म्हणतात किंवा तुमच्याकडे पोहा चिवडा काय म्हणतात कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हो, हे तुकडे तुम्ही कशाबरोबर खाणार मला नक्की सांगा. मी तर ह्याला दह्याबरोबर खाणार आहे. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओपर्यंत.